तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील एक मोठी अपडेट घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, कारण अशाच नवीन नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बैलगाडी क्षेत्रातील एक टॉप नवीन एक अपडेट. तर मित्रांनो, ही अपडेट काय आहे, नितीन आबा शेवाळे यांनी काय सांगितलं न मित्रांनो नक्की बघा. तर नितीन आबा शेवाळे यांनी काल मुलाखतीत सांगितलं की आता आपली बैलगाडी क्षेत्रातील पहिली ॲप जे आपण ओपन केले आहे, आता ओपन कर कर केले आहे. तर मित्रांनो, ह्यातून आपल्याला काय ह्यातून आपल्याला काय फायदा होणार आहे? तर मित्रांनो, नक्कीच ह्यातून आपल्याला फायदा होणार आहे. गाडी नोंदवणं आपल्याला मैदानासाठी काही ठिकाणी प्रॉब्लेम येतो गाडी नोंदवण्यासाठी. तर मित्रांनो, ह्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला गाडी नोंदवणं अगदी सोपं होणार आहे. तसेच आपल्याला जो पेमेंट इश्यू येतो तोही ह्यातून सॉल्व्ह होणार आहे. मित्रांनो, काही काही वेळेस असं होतं आयोजकांपर्यंत आपला आपलं पेमेंट पोहोचतच नाही. तर असं न होता ह्या ॲपद्वारे डायरेक्ट थेट आयोजकाकडे पेमेंट जाणार आहे. तर मित्रांनो, या ॲपसाठी फक्त तीन रुपये चार्जेस पडतील, आयोजकाला तीन रुपये चार्जेस पडतील आणि गाडा मालकाला तीन रुपये चार्जेस पडतील. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील ही सगळ्यात मोठी अपडेट आहे. येत्या काही दोन मैदानात त्याची ट्रायल ही होणार आहे. तर मित्रांनो, बघू हे जर सक्सेस झालं तर नक्कीच पुढे भविष्यात सगळ्यांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.